हॅलो.
हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, हां. श्री स्वामी समर्थ ताई.
<chuckles> आलाय आता.
हां, हां.
<chuckles>
चालेल. मी ते ना आधी 91 आलेलं ना,
हो हो.
त्यामुळे लागत नव्हता. बोला ताई.
म्हणलं माझ्या बाबाच्या आईचा अनुभव सांगायचा होता मला.
आजीचा?
हा, आजीचा.
अरे वाह! कुठून बोलता?
हं.
नाव वगैरे सांगायचंय का?
हो ताई, अनुराधा पुंडे, वेणीवरून. याच्या अगोदर पण मी केलेच ना माझे अनुभव.
बरं. हो, हो, हो. मला माहीत आहे. पण म्हणजे कसं कोणाला नाव सांगायचं असतं, कोणाला नाही.
हां.
म्हणून.
हं.
हं. बोला ताई.
आणि आणि त्या मागच्या वेळेसचा अनुभव आला नाही हो माझा, जो फुलपाखराविषयीचा 4-5 मिनिटाचा सांगितला होता बघा.
हो का? ह्या नंबरवर की त्या?
हा, त्या 92095च्या नंबरवरून सांगितला. म्हणजे याच बरं असू द्या तो.
हं, हं.
आजचा सांगते.
बरं, बरं. हां.
तुम्ही विष्णुदास कवीबद्दल ऐकलंच असेल ना?
हो.
विष्णुदास कवीचे जे शिष्य होते पेंडसे महाराज बघा, बहुतेक ते कोकणातले होते, ब्राह्मण होते आणि माहूरला राहायचे.
अच्छा. हां.
हा, विष्णुदास कवीचा मठ आहे माहूरला, मातृतीर्थाच्या रस्त्यावर बघा.
बरं, बरं. हां.
तर तिथं राहायचे पेंडसे महाराज पण.
हां, हां, हां.
आणि ते माझ्या आजीचे बाबाचे गुरु होते.
ओह!
हा, आणि ब्राह्मणच होते ते.
अरे वाह! हं, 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 हं.
हा, तर मग 4 महिने ढाणकीला राहायचे. माझ्या माहेराच्या जो 5 किलोमीटर अंतरावर ढाणकी गाव आहे बघा.
हं, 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 हं. हं.
तर तिथं राहायचे आणि माझे आजी बाबा हे रोजच जाणं येणं चालू राहायचं असं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, 5च किलोमीटर अंतरावर होते. आणि एक वेळेस चातुर्मासाला माझ्या माहेरी पण होते बाबाकडं.
हां, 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 हां.
तर त्यावेळेस काय की बहुतेक ते 1977-78चा काळ असेल.
हां, हां, हां.
तर त्यावेळेस मग महाराजांना म्हणजे कोणीतरी असं म्हणलं डबा वगैरेची सोय करायची, तर असेल मातंग समाजाचा किंवा कोणीतरी हाताखाली महाराजाच्या, असं वय झालं होतं महाराजाचं असं सोबत म्हणून.
हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
तर त्या डबा देणाऱ्यांना असं म्हटलं वाटते, महाराजाचा डबा धुवा लागते आणि दुसरं कुणाचे पण डबे आम्हाला धुवा लागतात असं.
हां, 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 हां.
महाराजाला खूप राग आला, म्हणजे असे कडक होते महाराज, खूप तेजस्वी असे.
बरं. हां, हां. हां, हां.
महाराज आले निघून इकडं सरळ माहूरला त्यांच्या मठामध्ये.
अच्छा जे हां, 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 हां. मग?
मग ढाणकीवरून आले महाराज निघून इकडं माहूरला.
हां, हां.
तर मग माझ्या आजीला 4-5 च्या जवळपास समजलं की बा महाराज इकडे आले तर ढाणकीला न राहता माहूरला त्यांच्या ठिकाणी.
हां. हं, हं, हं. हां. हां.
तर मग माझ्या आजीला काही राहवलं गेलं नाही.
हं.
आली उमरखेडवरून माझी आजी माहूरला आली. तोपर्यंत अशी म्हणजे 7 वाजलेच असतील, दिव्याची वेळ झाली होती म्हणे, थोडं अंधार वगैरे.
हां, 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 हां.
आणि डोळ्याचं ऑपरेशन पण करायचं ठरलेलंच होतं माझ्या आजीच्या.
अच्छा.
हां.
तर पाऊल वाटेनं यायली आणि तिथं ना पहिले आता पण विहीर आहे ती, पण आता कठडं केलं. तिथं ती जमिनी लगतच विहीर होती त्याच रस्त्यानं.
हां. हो, हां.
तर माझी आजी अशी म्हणतच यायली म्हणे की कसं देवा आता तूच आहेस, तुझ्याशिवाय कोणी नाही, मी तर गुरुसाठी आलो, असं धावा करत यायली गुरुचा आणि देवाचा.
हां. बरोबर. हां. हां.
तर एकटीच होती, सोबत कोणी नव्हतं, तशी म्हणजे धाडसी होती माझी आजी.
हां, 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 हां.
तर यायली अशी पाऊल वाटेनं, जसं तिला माहीत होती पायाखालची जमीन नेहमी.
बरोबर, बरोबर. आणि पूर्वी ते असे पाऊल वाटेनेच यायचे सगळे, बरोबर.
हां हां. तर तशीच ती चालत चालत यायली देवाचा धावा करत.
हं. हं.
तर मग सर्वच भीती असते ना, जंगलाचाच रस्ता ना माहूर म्हणजे.
हो, हो. हो.
पण देवा आता तूच आहेस, मी तर माझ्या गुरुसाठी आली, असं धावा करत करत ती आली. तर तिला एक बाई भेटली, मी अशी उंच धिपाड 50-55च्या वयाची.
हां, हां. हां, हां.
आणि सोबत आली.
हां.
तर येता येता तू कुठं चालली काय, अशा दोघी एकमेकीला बोलायल्या. तर त्या बाईनं म्हणलं म्हणे बाळ्या बुगड्या असं विकतो आम्ही, ते असतात ना भिकारणी बाया.
बरोबर. हां, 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 हां.
हां. तर त्या बाईनं तसं सांगितलं माझ्या आजीला.
हां.
हां. तर मग इथून बा माझा मुलगा आहे म्हणलं म्हणे, माझं घर आहे इथं, माझा मुलगा इथंच राहतो आणि मी आता माझ्या मुलाजवळ चालली.
हां, हां. हां.
दिवसभर गावात असं का धंदा केला आणि मी माझ्या मुलाजवळ चालली, असं माझ्या आजीला त्या बाईने सांगितलं.
हं. अच्छा. हां, हां.
माझ्या आजीनं सांगितलं की बा माझ्या गुरुचं घर आहे इथं, ये आपण दोघी पण जाऊ, असं यायचं बोलणं झालं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि तिथं थोड्या वेळात समजा पोहोचली माझी आजी महाराजाच्या त्या मठामध्ये, आश्रमात.
बरं. हां, हां, हां.
दरवाजा उघडल्याबरोबर महाराजाचे असे कडक शब्द होते, म्हणले तेलीनबाई तुम्ही कशाला आल्या इथं?
हां. अगो बाई!
हां, म्हणजे तेलीनबाई माझ्या आजीला तेलीनमायच म्हणत होते.
का बरं?
आम्ही तेली जात आहे आमची.
म्हणून. अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे माझी आजी परोपकारी वगैरे सर्व होती आणि प्रॉपर्टी सर्व होतच सर्व काही, आणि तेलीन माय म्हणूनच ओळखायचे सर्व समाज म्हणजे.
हां, हां. हो का? अरे वाह!
हां.
गावी पूर्वी फार मस्त होतं हे असं सगळं.
हां.
हां.
तर कशाला आल्या तुम्ही, कशा काय आल्या एवढ्या अंधारात असं उशिरा?
हां, हां.
हां. आणि गणी नावाचा त्यांचा असं एका शब्दातच लगेच त्यांनी सांगितलं की गणी नावाचा त्यांचा जे हाताखालचा गडी असायचा ना, त्यांना म्हणले म्हणे तेलीनबाई तुम्ही कशाला आल्या?
हां, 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 हां.
गणी वाढ रे बाईला, बाई आल्या आता पान वाढ जेवायला.
हं. हां, हां.
माझ्या आजीचं म्हणणं बा मी एकटी नाही, आम्ही दोघी जणी आहोत, दोन पानं वाढा, स्वयंपाक आहे का काही असं.
हां, हां. हां, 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 हां.
आणि बाहेर मागं फिरायली म्हणायली म्हणे की बाई या तुम्ही पण.
हां.
तर बाई काही मागे नाहीच.
हां, हां, हां.
महाराजांना ताणून बाई ओ बाई, त्या गणीला म्हणायली मी स्वयंपाक किती आहे बा, माझ्यासोबत एक बाई आहे आणखी.
बरोबर. हां, हां.
तर महाराजांना म्हणले, अहो ती बाई बसली तिच्या जाग्यावर, तुम्ही बसा अगोदर जेवायला.
ओह! हां.
नंतर माझ्या आजीनं केलं, जेवण केलं, म्हणजे कडक स्वभाव होता ना महाराजाचा.
बरोबर. <chuckles>
जेवण केलं.
हं.
नंतर सुरुवातीला महाराजाच्या जवळ गेली, दर्शन घेतलं.
हं, हं, हं.
म्हणली, महाराज ती बाई कोण होती सांगा मला.
हां, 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 हां.
तर महाराजांना म्हणलं म्हणजे ती रेणुका देवी होती, तुमच्यासोबत आली, तुम्हाला इथपर्यंत आणून सोडलं, ती गेली तिच्या स्थानावर.
काय? अगो बाई!
हो ताई.
कमाल! बघा, म्हणजे अंगावर काटा येतो हो ताई.
हो ताई, मग असं मला नेहमी आठवते माझ्या आजीची ही गोष्ट.
बापरे! बघा ताई, किती भाग्यवान हो त्या.
माझ्या हो ताई, माझ्या आजीनं खूप देवदेव केला. माझे बाबा लहान असतानाच माझे आबाजी वारले ना.
हं, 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 हं.
तर माझ्या आजीनं खूप देवदेव केला.
हो.
देवदेव केला आणि परोपकारी होती. म्हणजे त्यावेळेस अशा साळी बाजरे वगैरे पिकायचे ना,
बरोबर, बरोबर.
जमीन वगैरे होती आणि बाकी असं दुष्काळ असायचा मजूर व्हायला ते.
बरोबर.
तर म्हणजे तसं सर्व गोष्टी आजीनं माझ्या कमावलं, पुण्य केलं.
ओह!
आणि देवदेव पण बराच केला. तिथं हरदडेला महादेव आहे अमृतेश्वर म्हणून.
हां, हां, हां.
तिथं सुरुवात माझ्या आजीनंच केली. मग एक तिथं पण भयान असं जंगल होतं.
हां.
हां, ते पुस्तक वगैरे छापून तिथं काही लोकांनी मदत करून माझ्या आजीनं सुरुवात केली की तिथं राहायची. एक एक रूम काढून होत आहे.
काय म्हणता?
आणि आता तर तिथं मंगल कार्यालय झाले. एका एका दिवशी 5-10 लग्न होतात बघा उमरखेड तालुक्यात. तुम्ही कधी येऊ शकता. सहस्रकुंड वगैरे आहे इकडे.
हां, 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 हां.
आणि खूप चांगलं ठिकाण झालं इथं.
हो.
हरदड्याचा महादेव म्हणतात.
हां.
आणि बरेच वर्षे
खूप छान <unintelligible> म्हणजे ना तुम्हाला सांगू, हे आपल्या ह्या जन्मीचे कर्म असतात ना आपले ताई, ते पुढच्या जन्मात आपल्याला त्याच्यातली थोडीशी का असेना, त्याचं आपल्याला फळ मिळत असतं, प्रगती होत असते.
हो ना. हं.
म्हणजे हे मी सांगणारी काही फार मोठी नाहीये.
हो.
आज एक दादांचा मला फोन आला.
हां.
त्यांची ताई ते चक्र असतात ना आपले, तर त्यांचं 10वं चक्र त्यांचं हे झालेलं आहे जागृत.
हं. हां, हां.
आणि ते असे ना, ती शक्ती आहे ना ती त्यांची अशी बाहेर यायला करते, की ते त्रिकाल दृष्टी म्हणतो ना, तशी.
हं, हं.
आणि ताई त्यांच्याशी मी बोलली तर तुम्हाला म्हणजे काय सांगू, अति शक्ती आहे.
हं, हं.
त्या दादांचं वय काहीतरी 47 वगैरे असं काहीतरी असेल.
हं.
आणि तुम्हाला सांगते, ते दादा जे एक-एक सांगत होते ते ताई प्राण्यांशी बोलतात हो.
हो.
हां. मग आता ते कसं आहे, त्यांनी मला त्यांचा अनुभव शेअर करायला बंदी केली. आणि मी लगेच ऐकते.
हो काय?
आपलं कसं आहे, समोरच्याला जे काही वाटत असेल, असेल ना आता त्यांचे काहीतरी ती पॉवर त्यांची.
हं. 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 हं.
तर त्यांच्या घरामध्ये ताई एक कुत्रा आहे.
हं. हं.
हां, तर तो कुत्रा जो आहे ना ताई, तो काय करायचा, त्याला म्हणजे त्यांना मूलबाळ नाहीये.
हं. हं.
तर कुत्रा आहे त्यांचा, त्यांच्या मिसेसला असं ड्युटीवर वगैरे सोडायला जातात.
हां. हं.
आणि तसंच मग पुढे जाऊन त्यांच्या त्या कुत्र्याला पण गाडीवर घेतात आणि त्याला आईकडे सोडतात त्यांच्या दिवसभर.
हां, हां. हं. हं, हं.
आणि छान तो राहतो दिवसभर वगैरे असं सगळं.
हं.
आणि आता काय करायला लागला होता तो?
हं.
सारखा म्हणजे भुंकायचा म्हणे.
हं, हं.
मग त्यांच्यासारख्या त्यांच्या याच्यात असतातच ना ताई.
हं.
तर त्यांच्यापेक्षा जे असून कोणी श्रेष्ठ असतील, त्यांना त्यांनी सांगितलं.
हां. हं.
मग हे पण बसले आणि ते पण बसलं त्या.
हं.
तर त्यांनी विचारलं त्या कुत्र्याला विचारलं, "का बाळा तू आता असं करतो?
हं.
आतापर्यंत तू असं करत नव्हता."
हं, हं.
मग म्हणे माझा स्टूल तिथला काढून टाकलाय म्हणे त्यांनी. मला तिथे बसायला आवडायचं आणि तो नुकसान पण काही करतो तरी यांना म्हणजे काही वाटत नाही असं.
हं. हां, हां.
मग म्हणे तुझं आणि त्यांचं नातं सांग जरा काय गेल्या जन्मीचं.
हां, हां.
तेव्हा त्यांनी सांगितलं मी त्याचं वडील आहे असं गेल्या जन्मीचं.
हां. हं.
आणि मी तो माझा मुलगाच आहे तर मी त्याला तसं करणारच. माझं मी किती त्याने म्हणे म्हणजे माझं लहानपणी मी पण त्याचं बालपण केलंय ना.
<chuckles> हां, हां.
हां. आणि मग ह्या जन्मात कसा आला बरं तो कुत्रा म्हणून ह्याच्याकडे?
हं. हां.
मग ह्यांचं म्हणणं माझे जर वडील आहे तर मग माझ्या पोटी आले असते, माझा मुलगा होऊन तर अजून चांगलं झालं असतं.
हं. हं. हां. हां, हां.
हो की नाही?
हो ना आता.
तर ताई त्यात ते मुलगा होऊन कसे आले नाही सांगा?
हं. हां.
कारण हा मुलगा तर श्रेष्ठच आहे यांचा. बरोबर?
हो ना.
म्हणजे हे जे दादा आहेत ते.
हो ना.
पण त्यांचं आयुष्य कमी होतं ना आणि कुत्र्यांचं आयुष्य कमी असतं ताई.
हां, हां.
बरोबर? आणि मग मुलगा होऊन जायच्या पोटी आलं असतं तर ह्या मुलाला किती दुःख.
हं. म्हणजे आयुष्य कमी असल्यामुळं.
हां, मग काही काहींचं आयुष्य कमी असतं बघा.
हं, हं.
मुलगा म्हणून येतात पोटी, पण मग दुःख किती होतं ना त्या आई-वडिलांना.
हं. हो, हो ना.
तर मग आता हा तर डॉगी म्हणून आला, कुत्रा म्हणून आला.
हां, हां.
आले त्यांचे वडील आणि कमी दिवस त्यांच्याजवळ जी काय आहे त्यांचे प्रारब्धाचे भोग ते भोगून ते जाणार लवकर.
हं. हो, हो. हं.
म्हणजे त्याला मुलगा जाण्याचं दुःख जास्त व्हायला नको म्हणून ते त्याच्याच घरात आले एक जन्म घेऊन, कारण त्यांना लगेच पुढच्या जन्मात जायचंय.
हं, हं. हां, हां. हं. हं. हां.
कारण त्यांचे भोग कमी आहेत प्रत्येक जन्मातले बघा.
हां.
पण पुढे एक चांगला जन्म त्यांना मिळणार आहे म्हणून त्यांना मुलाकडे येऊन राहता पण आलं, लाड पण करून घेता आले आणि जाता पण येणार आहे.
हं. हां.
मग आता यांना तर त्याच्याशी बोलता येतं ना आता वडील म्हणून.
हो, हो.
ताई ते किती वेळ दोघं बोलत बसतात म्हणे.
हं, हं.
हो ताई.
किती न किती न हं.
आणि मग तो सांगतो सगळं यांना, म्हणजे आहे म्हणायला कुत्रा पण त्यांचे वडील आहेत ते.
हं, हं.
आणि ते बोलतात एकमेकाशी हो ताई.
हो.
हो ना ताई, मी तर म्हणजे आज त्यांचं जवळजवळ 1.5-2 तासाचं होतं त्यांच्याशी मी बोलत होती ताई.
हं. हं.
पण त्यांनी मला सांगितलं शेअर करायचं नाही.
काय असं दर्शन वगैरे करायला जाता येते तिथं म्हणजे?
नाही ताई, ते काहीच नाही. ते दर्शन पण करू देत नाही.
हं.
फक्त आता त्यांच्यामध्ये जी एक दुसरी शक्ती येते ना, त्रिकाल शक्ती,
हं. हं. हं, हं.
ती शक्ती आता त्यांच्या मेंदूकडनं म्हणजे टाळूकडनं वरून येते ना, तर जागृत झाली आहे त्यांची ती कुंडलिनी.
हं. हं.
मग आता ते झाल्यानंतर अजून त्यांना मग त्यांच्याकडनं काय करून घेतात स्वामी माहिती नाही.
हं, हं, हं. हं, हं. कुंडली हो ताई, आलंय लक्षात.
आलं लक्षात?
कुंडली जागृत करण्याबद्दल याच्याबद्दल आता मला संपूर्ण नाही सांगता येत मॅडम, पण माझी आजी आणि महाराज हे असं बरंच या विषयावर चर्चा व्हायच्या.
हं. हो ना ताई, तुम्ही फार भाग्यवान की तुम्हाला एवढी छान आजी लाभली होती हो ताई.
हं, हं. हो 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 ताई, हो.
आणि ते तुमच्या बोलण्यातनं पण ते लगेच प्रकट होतं ना ताई.
आणि खूप
म्हणजे हे असं म्हणून आपण म्हणतो ना, तुम्ही कोणाच्या पोटी जन्माला येतात, कोणत्या घरात जन्माला येतात, ते पण महत्वाचं असतं.
हं. हं, हं, हं. हो ताई, आता कधी कोणी येतात ना इथं, ते मसनजोगी समाज असते ना, हातात वाजवून ज्वारी वगैरे मागतात.
हां, हां, हां.
हां, तर आमच्या इकडे येतात कधी मी वाढायला गेलं तर असं मग कोणाकडचे काही म्हटलं तर ते ढाणकीचे वगैरे म्हणलं ना, तर मी कधी म्हणत असते बा मी तेलीन मायची नात, तर त्यांना पण खूप चांगलं वाटते.
हां, हां, हां. हां, हां.
आणि या हरदड्याच्या महादेवाबद्दल पण काही विषय काढला तर मी सांगत असते की बा मी तेलीन मायची नात हो.
हां.
तर असं
अरे!
एक अभिमानाचीच गोष्ट वाटते की तेलीन माईनं काम चांगलं केलंय.
खरंच अभिमान. खरंच, बरं.
आणि महाराजांचं दर्शन, पेंडसे महाराजाचं मग दर्शन घेतलं माझ्या आजीनं. म्हणे महाराज सगळी चूक भूल आमची माफ करा आणि महाराजाला घेऊनच माझी आजी ढाणकीला आली पुन्हा.
हां. हो का?
हो हो. आणि महाराज पण शब्द पाळत होते.
हो.
खूप
खरंच भाग्य ताई तुमचं. आणि मग तुमचे वडील पण बरेच भक्ती मार्गात असतील ना ताई?
हो ताई, आज माझे बाबा पंढरपूरला आहेत. <chuckles> पंढरपूरला आहेत.
काय?
माझे बाबा दर एकादशीला पंढरपूरला जातात.
बापरे! बघा आज एकादशी आहे नाही का?
हो हा, जातात. आणि त्यांच्या गावची अशी परंपरा आहे बघा, म्हणजे काल झाली वाटते काय एकादशी, आज काल ती काय झाली, मुक्कामी असतील.
हं. हं. हां. हां.
म्हणत होते मी निघायलो सकाळी पोहोचेल असं घरी.
ओह!
त्यांच्या गावची अशी परंपरा आहे की प्रत्येकानं घरातून 10-10 रुपये द्यायचे माझ्या बाबाकड आणि माझ्या बाबांना 2-3 माणसं असे घेऊन जायचे, पंढरपूर दाखवून आणायचे.
हां. ओह!
त्याचं म्हणणं असं आहे त्या गावातल्या लोकांचे की आपल्या गावातील एकही व्यक्ती पंढरपूर पाहिल्या वाचून राहिली नाही पाहिजे.
हां.
हां, प्रत्येकाला पंढरपूर भेटलंच पाहिजे.
किती छान ना ताई.
हो ताई, आहे, चांगलं आहे बरं का. बाबा पण देवदेव करतात, माझी आई पण खूप देवदेव करते.
हं. हो.
हो ताई, त्या मानानं म्हणजे असं देवानं चांगलं शाकाहारी राहणं वगैरे सर्व काही दिले.
<unintelligible> वाह, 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 वाह!
माझ्या आत्याला आम्ही मुली आहोत तरी पण असं सर्व शाकाहारीच आहेत सर्व.
अरे वाह!
हो ताई, चांगलं आहे.
हं, हं.
आणि दुसरा एक अनुभव असा आहे ताई, माझ्या बहिणीच्या मुलीला दिवस होते आणि गर्भाशयातलं पाणी वगैरे कमी असं बरं, म्हणजे थोडं धोकादायक सांगितलं होतं बाळाला डॉक्टरनं.
हां. हं. हां, हां, हां.
आणि ती सुद्धा डॉक्टरीनच आहे माझ्या बहिणीची मुलगी.
हं, हं, हं.
तर मग मी आता माझी बहीण हे करायली ना की रात्री असं 9-10चा टाईम आणि रडायली की बाई असं असं सांगितलं तिला. म्हणलं काही नको करू, मी आता स्वामी समर्थाचे 11 गुरुवार करते, देव तिला काही होऊ देणार नाही.
हं, हं. हां, हां, हां.
<chuckles> आणि ताई 4 महिने झाले तिला, डिसेंबरमध्ये झाली मुलगी, 5-6 महिने आता झाले.
हं. हां. अरे वाह!
छान बाळपण आहे आणि ती पण आता सर्व काही चांगलं झालंय. <chuckles>
किती छान ना ताई.
हो ताई, आम्हाला खूप म्हणजे असं सांगितल्याबरोबर पहिलंच बाळ थोडं अवघड सांगितल्यामुळं खूप टेन्शन आलं होतं, पण स्वामीनं सर्व काही नीट केलंय.
हं. हं.
<chuckles>
किती छान, किती मस्त वाटतं ना ताई.
हो ताई, आणि तुम्ही ना तुमच्यापासून एवढी प्रेरणा मिळाली ना ताई, मी शेतात जरी बसली तरी एखादा दोन अनुभव लावूनच बसते, जेवायला असो, काम करताना पण कधी कधी असं लावतच राहते.
<chuckles> हो ना.
हे अनुभव ऐकूनच प्रेरणा मिळते.
<unintelligible>
<chuckles> खूप महान कार्य आहे ताई तुमचं.
<chuckles> हो आणि ते मला तेच बोलले, तुमचं म्हणजे तेच काहीतरी गेल्या जन्मीचं कर्म असेल.
<chuckles>
नाहीतर हे अनुभव आणि हे कुठे आहे असं ताई, की म्हणजे असं लोकांपर्यंत पोहोचवायचं म्हणे तुम्हाला असं काम मिळालंय, तुमचं गेल्या जन्मीचं कर्म आहे.
हां, हां.
ते केंद्रे दादांचं पण कौतुक करत होते.
हां.
हो, सांगत होते ते. आता त्यांना तेच आणि म्हणजे आता त्यांच्या योगायोगानेच तसंच असं बोलणं होत गेलं ना, तर मग तुमच्याकडे आहे का ताई असे कोणी?
हां.
म्हटलं आहेत माझ्याकडे तसे, पण ते कसं मग नाव प्रकट नाही होत आहेत ना असे लोक ताई.
हं. हं. हो ना, ना
आता मला एक ना कुंडलिनी जागृतवाले आमच्या शाळेत ते सेशन चालायचे, तर ते साऊथ इंडियन आहेत ते आजोबा.
हं, हं. हं, हं.
तर वय असे माझ्या वडिलांच्याच वयाचे आहेत ते 89-90 असे.
हं, हं.
तर मला आधी सुरुवातीला कळत नव्हतं पूर्वी.
हं.
तर मी म्हटलं, मी अंकलच म्हणायची त्यांना. म्हटलं अंकल सच में रहता है क्या ये असं तसं.
हं. हं, हं.
तर तेव्हा मी तिथे प्रिन्सिपल म्हणून काम करत होती त्या शाळेत ना तिथे.
हं, हं.
तर ते म्हणे आप बैठ जाओ इधर, आपकी कुर्सी पे बैठो.
हं.
आणि मला असं बसवलं त्यांनी, ते समोर बसले माझ्या आणि आमच्या शाळेतले शिक्षक पण होते आजूबाजूला.
हं, हं. हं. हं, हं.
तर ते तर सगळे असे उभेच होते आणि मला बसवलं, डोळे मिटायला सांगितले आणि त्यांनी काय केलं काय माहिती नाही हो.
हं. हं. हं, हां.
आणि माझी अगदी 2 मिनिटात कुंडलिनी जागृती करून दिली त्यांनी.
हो ताई.
2 मिनिटात करून दिली आणि मी इतकं स्वर्ग सुख अनुभवलं ना ताई. आणि मी किती वेळ तशीच बसून होती आणि मी इतकी आनंदी होती, मी विसरून गेले होती मी कुठे आहे काय, आणि तो क्षण मी माझ्या आयुष्यातला विसरणार नाही.
हां. हं. आणि तुम्ही असा हवा सुगंधी हवेत झोके खात होत्या ताई?
हो.
ताई असा
ताई म्हणजे मी ना गोकुळात आहे, अशी कुठेतरी ती बासरी, सगळं ते इतकं सुंदर होतं.
हां, हां.
मी ते वर्णनच करू शकत नाही.
हं.
अशी जागृती. मग त्यांना ते शॉक बसला. मग म्हणे मला त्यांचं मार्गदर्शन मिळेल तर बरं होईल. म्हणजे आता हे त्या टोकाचे आहेत ना हे दादा भेटले.
हं. हो, हो ना.
हां, मग यांना मी त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन.
हो ना. नाही.
आणि तसाच ना ताई माझा भाऊ आहे.
हां.
आणि आपली ही कुंडलिनी जागृती होते ना ताई, तर हा वरचा भाग आपला कधी असतो माहितीये?
हं, हं.
उडतो कधी उडतो सांगा टाळूचा भाग?
बाळ छोटं असताना टाळू उडते ना.
हां, मग ते 5-6 महिन्याच असतं बघा.
हं. हो, हो.
तेव्हा ते बाळ किती हे असतं, तेव्हा त्याच्यात ती कुंडलिनी जागृत असते आणि ती तशी राहू पण शकते, पण तेवढे आपलं ध्यान धारणा केली पाहिजे.
हं. हं.
तर असं माझ्या भावाचं झालेलं आहे ना ताई.
हां.
तो एकदा ध्यानाला बसला ना की तो कितीही तास बसतो त्यालाच कळत नाही ताई.
हां.
आणि तुम्ही बसू देता ताई तसं?
त्यांना अ? हो ताई, त्याला ते सगळं दिसतं, त्याची ती जागृती होते, सगळं होतं. मग तो सांगतो ना आम्हाला, की आपण आधीच का नाही आपल्याला या मार्गात आणलं.
हां. हं, हं.
त्याच्याने माणूस इतका शांत, समाधानी, शांत झोप लागणं, कुठलाही आजार नाही, असं सगळं होतं ताई.
हं. हं.
आणि मग तुम्हाला सांगते आता कसं त्याचे मुलं वगैरे बघतात त्याची कंपनी ना.
हं, हं.
मग आता तो फार कमी जातो ऑफिसला आणि मग आता तर आम्ही जेव्हा एकत्र येतो, मग त्याच्या बोलण्यासाठी फार कमी बोलतो तो.
हां, हां.
मी आतुरलेला असतो ताई त्याच्या बोलण्याला.
हो, हो ना ताई.
हां, तो काय बोलेल? मग तो म्हणतो, आपल्याला संध्याकाळी काय बनवून खायचंय ही चिंता आहे का?
हं.
नाही ना.
हं, हं.
कारण आपल्याला सुकी भाकरी तरी आपल्याला मिळणार आहे.
नाही. हो ना.
चटणी भाकरी तरी मिळणार आहे, वरण भात तरी काहीतरी खायला मिळणार आहे ना आपल्या ताटात.
हो, हो. हो ना.
तर आपल्यासारखे भाग्यवान कोणी नाही.
हं, हं.
आणि जो जास्त अपेक्षा करतो ना, की मला अशी गाडी पाहिजे, मला हे पाहिजे, ते पाहिजे, तर तुम्ही ते सुख नाही मागत.
हं. हं, हं. हं.
तुम्ही दुःखाला आमंत्रण देत असता.
हं.
जेव्हा तुम्हाला अशा गोष्टींची इच्छा होते, तर तुम्ही दुःखाला बोलवता.
तेव्हा दुखायला. हं.
कशाला पाहिजे म्हणे हे सगळं. तर मुलांना पण, मुलांनी कधी काही म्हटलं नाही पाहिजे ते कशासाठी पाहिजे म्हणे हे, त्याच्या मागचं कारण सांगा.
हं. हां.
अरे इतकं सुंदर जीवन आहे हे आपलं आणि का तुम्ही खराब करता?
हं. हां.
इतकं छान आहे. तर आता ह्या दादांनी पण मला म्हणजे ते मला माझा भाऊ दिसत होता. माझा भाऊ जसं सांगतो ना, ते दादा असेच ताई.
हां, हां.
मग मला पण आता असं वाटायला लागलं की रोजचे 3 व्हिडिओ टाकण्यापेक्षा एखादाच टाकू, पण आपण ते तसंच त्या दादा सांगतील, जसं ऑर्डर देतील तसं आपण ध्यानात बसायला पाहिजे.
हं, हं. हो ताई, माझे म्हणजे महाराज पण पेंडसे महाराज म्हणजे आता मला थोडं थोडं आठवायला या कुंडली जागृत होण्याबद्दल महाराज काय बोलत होते.
हां. हां, हां.
मला ते आपल्या या बेंबीच्या देठापासून ते नागाचा आकार राहते असं काहीतरी.
हां, हां, हां.
आणि नागाचं वेटोळं होऊन आपल्या टाळूवर जसा ते नागोबा फडा काढतोय ना,
हं, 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 हं.
हा तशा पद्धतीचं बघा ते सांगत होते आणि त्या वेळेला ती कुंडलिनी जागृत झाली असं समजायचं.
हां. बघा.
हां, असं.
कुंडलिनी जागृती फार वेगळा अनुभव आहे ताई.
फार सुंदर आहे ते.
हं.
मी जर शिकली तर मी नक्की सेवेकरांना फ्री मध्ये व्हिडिओ कॉल करून सगळ्यांना देईल ते.
मी पण माझ्या मुलीचे लग्न झालं तर मला पण देवाकडेच यायचं. ते करायचं काय, माझ्या मी आणि माझ्या 3 मुली आम्ही ते म्हणजे माझे पती जाऊन झालेच आता 8 वर्षे.
बरोबर. अच्छा, हां. म्हणजे बघा ताई, त्यांचा मुलगा म्हणजे स्वामी पण कसे आहेत बघा ताई, की ती व्यक्ती अशी निघणार आहे म्हणून त्यांच्या पोटी मुलबाळ नाही दिलं, संसारात नाही अडकवलं आणि मग त्यांच्या पोटी येण्यापेक्षा त्यांच्या घरी त्यांना प्राण्यांचं खूप वेड आहे.
तर मला हं. हो ना. हं, हं. बरोबर. हो ना.
हां, मग त्यांना रस्त्यावरचे पण जे त्यांनी एक सांगितलं मला, की माझ्या मुलाला फार आवडतं ना प्राण्यांचं वेड आहे.
हो, हो.
कुत्रे वगैरे आणि त्याचं सारखं चालू असतं. तर मी म्हटलं, "अरे त्यांचं आयुष्य कमी असतं ना बेटा, तर ते दुःख आपण नाही पचवू शकत."
हो ना.
हां. आणि मला तरी नाही होणार, कारण माझ्या जावयांकडे होता ना, ते श्राद्ध करतात, त्या दिवशी स्टेटसला पण माझ्या जावयांचं तेच असतं.
हं. हं.
त्यांच्या आई त्यांना ते त्यांच्या कुत्र्याला ते ताट-बीट बरोबर दरवर्षी त्याचं हे करते.
हो का?
मग ते दुःख होतं ना ताई सगळं असं.
हो का? हो, हो ना.
मग मला म्हणे तुमच्या मुलाला वाटतंय ना ताई, तर आणा, पण रस्त्यावरचा आणा.
हं. हां.
त्यांची पॉवर फार वेगळी असते म्हणे. त्यांच्याशी तुम्ही बोलू शकाल, ते सगळं आपल्याला पुढचं सगळं सांगतात म्हणे.
हो.
हो सांगितलं.
काय ताई माझ्याजवळ कुत्रा आहे बघा, पण मी माझ्या स्वार्थासाठी ठेवला, कारण मी एकटी शेतात जाते.
हां.
वानेर वगैरे असतात ना.
हां, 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 हां.
हं. आणि महिलांना काही वानेर भीत नाही बघा.
हो का?
हां, बिलकुल महिलांना भीत नाही. आता तर एवढे वानेर त्रास द्यायले की माणसाला सुद्धा मारायची तयारी असं.
काय म्हणता?
हो ताई, त्यांना हाकल लावलं आपल्या शेतातला माल खायल्यावर तर त्याचं म्हणणं आहे की आम्हाला खाऊ द्या.
हो?
हो, तो खूप चिडतात ते. ते माळ्या ज्या असतं ना, खूप म्हणजे त्यांच्यापासून खूप सावधान राहावं लागते.
हं, हं, हं.
आणि आणि कुत्रं छोटं जरी पिल्लू असलं त्याच्या मागं धावणारच ते.
मग?
आणि आपल्याला तसं म्हणजे आपल्या शेतातलं पीक खाल्लं नाही म्हणजे आपण मोकळे झालो.
हं. हां.
त्या मी म्हणजे स्वार्थासाठी ठेवलं आणि रानडुकरं म्हणा आणि एकदा तर बहुतेक सापच होता म्हणजे
बरोबर. नाही, तुम्ही बोलता स्वार्थ, तुम्ही मनाने मोठ्या आहात ताई, पण तो स्वार्थ नाहीये.
हां. हं.
त्याचं आणि तुमचं गेल्या जन्मीचं काहीतरी नातं आहे ताई, म्हणून तो तुमच्याकडे आलाय. असं कोणाच्या पण नशिबात नाही येत.
कोणाकडे?
असं वाटते ताई, माझ्या पतीला पण मला सोडून करमत नव्हतं ना, तर असं कधी कधी वाटते मी जर निंदन करायली ना ते बिलकुल बाजूला सरकून बसत नाही, असं 10-20 फुटाच्या अंतरावरच बसतो माझ्यासोबत.
हां, हां. बघा.
हो, असं कधीच सरकून बसणार नाही आणि आवाज दिला की कुठून पण येणार, आपलं लेकरू लवकर येणार नाही पण तो खूप लवकर येतो. म्हणजे माझ्या जावच्या वगैरे असं अंगणात बसतो ना,
आई गं. हां, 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 हां.
मोती म्हणून आवाज दिला की लवकर निघतो. आणि
तुम्हाला एक दिवशी कळेल ताई कोण आहे ते. नक्की कळेल.
हो ताई, कळालं पाहिजे.
<chuckles> नक्की कळेल ताई. खूप छान ताई, मी शेअर करते हे.
आणि हो ताई, आणि एक वेळेस ना बहुतेक त्याला साप वगैरे काहीतरी दिसलं, खूप छोटं होतं तो आणि पावसाळ्याच्या पोळ्याच्या लक्ष्मीच्या दिवसात म्हणजे खूप गवत झालेलं असते ना शेतात, पीक पण सोयाबीन बरंच मोठं झालेलं होतं, असं मांडी एवढाला.
हां, हां, हां. हां, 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 हां. हां, हां.
त्याला काहीतरी दिसलं असं तो भीतीदायक माझ्याकडे पाहत होता, चाल तू पण तिकडे जाऊ नको, चाल बाहेर असं.
हो, बघा.
हां, असं म्हणजे त्याच्या भावना कान उंच करून असं डोळ्यातून दाखवून देतो.
हं. ताई त्याची काळजी घ्या छान हां.
हो ताई, घेते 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 ताई.
चालेल. हं. श्री स्वामी समर्थ ताई, मी शेअर करते.
हो ताई, श्री स्वामी समर्थ.
हां.